नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. पुरंदर कृषी विभागातर्फे कृषी दिन उत्साहात साजरा. शिवरी येथे शेतकऱ्यांचा सन्मान. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी 1 जुलै हा कृषी दिन म्हणून राज्यभर साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर पुरंदर तालुका कृषी विभाग व पंचायत समिती कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पुरंदर तालुक्यातील शिवरी येथे कृषी दिनाचा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात खरीप हंगाम 2024-25 मध्ये उत्कृष्ट उत्पादन देणाऱ्या शेतकऱ्यांना पीक स्पर्धेतील विजेते म्हणून सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांमध्ये नवा उत्साह आणि प्रेरणा निर्माण झाली. यावेळी नव्याने नियुक्त झालेले तालुका कृषी अधिकारी श्रीधर चव्हाण यांचा शेतकरी बांधव व ग्रामस्थांच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात महा DBT अंतर्गत फळबाग लागवड, शेततळे खोदकाम, प्लास्टिक अस्तरीकरण आणि इतर योजनांची माहिती तालुका कृषी अधिकारी श्रीधर चव्हाण यांनी दिली. तसंच सीताफळ पिकाचे खत व रोग व्यवस्थापन, फळमाशी नियंत्रण व काळी बुरशी प्रतिबंधक उपाय यावर युवराज बालगुडे यांनी मार्गदर्शन केलं. रणजित गुळवे यांनी बांबू लागवड व व्यवस्थापन या विषयावर मोलाचं मार्गदर्शन केलं. सन 2024-25 या खरीप हंगामामध्ये उत्कृष्ट उत्पादन देणारे जे पीक स्पर्धेतील विजेते शेतकरी आहेत त्यांची नावे पुढील प्रमाणे: भात पीक विजेते शांताराम महादेव बोराडे सोमुर्डी, संगीता श्याम बोराडे सोमुर्डी, नवनाथ दिनकर जगताप माहूर. बाजरी पिकातील उत्कृष्ट पीक घेणारे विजेते शेतकरी संतोष मारुती शिंदे पिंगोरी, जनार्दन सीताराम चौधरी पिंगोरी, विष्णू सीताराम चौधरी पिंगोरी. सोयाबीन पीक उत्पादनातील विजेते छबन यशवंत म्हस्के नावळी, प्रल्हाद सदाशिव राणे जवळ अर्जुन, साहेबराव कृष्णा म्हस्के नावळी. या कार्यक्रमाला तालुक्यातील कृषी अधिकारी, शास्त्रज्ञ, विभागीय कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीतच या कृषी दिनाच्या कार्यक्रमाच्या या उपक्रमामुळे शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान, योजनांची माहिती व प्रोत्साहन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली असून हा कार्यक्रम कृषी दिनाचं खरं आत्मभान निर्माण करणारा ठरला आहे. आजच्या एकंदरीत कृषी दिनाच्या या कार्यक्रमाच्या संदर्भात पुरंदर तालुका कृषी अधिकारी श्रीधर चव्हाण यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
नमस्कार, मी श्रीधर चव्हाण, तालुका कृषी अधिकारी पुरंदर. सर्वप्रथम सर्वांना 1 जुलै कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पुरंदर तालुक्यातील शिवरी या गावामध्ये आज सकाळी कृषी दिनानिमित्त सकाळी 9 वाजता यमाई देवी मंदिर शिवरी या ठिकाणी मार्गदर्शनपर कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये सीताफळ व अंजीर संशोधन केंद्र जे जाधववाडीमध्ये आपल्या तालुक्यामध्ये आहे, तेथील शास्त्रज्ञ श्री युवराज बलगुडे यांचं सीताफळ पिकामधील कीड व रोग व्यवस्थापन, बहर व्यवस्थापन याविषयी सविस्तर मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये घेतलं होतं. यानंतर पर्यावरण रक्षक या संस्थेचे श्री इंगळे यांच्यामार्फत बांबू लागवड याविषयी देखील मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये करण्यात आलं. आणि या आजच्या कृषी दिनाचं औचित्य साधून शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी जे खरीप 2024-25 या वर्षामध्ये आपण पीक स्पर्धा घेतलेल्या होत्या, त्यातील जे काही विजेते होते त्या विजेत्यांचा आपण प्रमाणपत्र आणि शाल श्रीफळ देऊन देखील सत्कार करण्यात आला होता. याच्यामधील भात आणि बाजरी पिकाचे शेतकरी उपस्थित होते, ज्यांचा आपण सन्मान केला. भात पिकामध्ये प्रथम क्रमांक आलेल्या शांताराम महादेव बोराडे, द्वितीय क्रमांक संगीता श्याम बोराडे आणि तृतीय क्रमांक नवनाथ दिनकर जगताप असे भातामधील 3 शेतकरी होते पीक स्पर्धेमधील विजेते. आणि बाजरी या पिकामध्ये प्रथम क्रमांक श्री संतोष मारुती शिंदे, द्वितीय क्रमांक श्री जनार्दन सीताराम चौधरी आणि तृतीय क्रमांक श्री विष्णू सीताराम चौधरी अशा प्रकारे या 6 शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला होता, जेणेकरून लागवड तंत्रज्ञानामध्ये नवीन नवीन लागवड तंत्रज्ञान वापरून आणि इतर कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली या शेतकऱ्यांनी उत्पन्न वाढवलं होतं. त्याचा आदर्श घेऊन इतर शेतकऱ्यांनी देखील उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करावेत, हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. धन्यवाद.